शांत बस. लय बोलती काय तू? हा हा तू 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 केवढी बोलती? सकाळपासून पाहते. हा हा, तू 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 तू, मी नाही बोलत. सकाळपासून ओरडती आहे, म्हणते शांत बस शांत बस, तर नाही. हा, तू बोलती का मला? तुला लय मा- मारच मी दे ना मग आता. हा हा, कुत्री, तुझ्याकडे येऊ का? तुझ्याकडे येऊ का? तू येऊ, मी येऊ? जाय बाय, निघ. शायनिंग मारती. हा, अरे हा, गप. लय बोलती काय कुत्र्यासारखी? हा, बोलते मी, जा काय करायचं कर. शायनिंग तसली. हा, सकाळपासून म्हणते ग बस ग बस ग बस, तर ते नाही इवळतीचे. हा, कळत नाही का तुला? हा.